मित्रांनो नमस्कार. लाईफ कॅटलिस्टच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आम्ही जे आमचे ट्रेनिंग प्रोग्राम्स लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी करत असतो, त्यामध्ये उद्देश हाच आहे की आपल्या उद्योजकांचं पर्सनल आणि व्यावसायिक आयुष्य हे हा मजेत असलं पाहिजे, त्यांनी पाय त्याची स्वप्न पूर्ण केली पाहिजे. त्यामध्ये एक प्रश्न मला जरूर उद्योग करणाऱ्यांना, व्यापार करणाऱ्यांना विचारायला वाट विचारावा असं वाटतो, तो म्हणजे की तुम्ही उद्योजक आहात, व्यापारी आहात, म्हणजे नेमकं काय आहात, तुम्हाला काय काय तुमच्यामध्ये बेसिक कॅरेक्टर्स आवश्यक आहेत, हे तुम्ही कधी विचार केला आहे का? की एक उद्योजक जो असतो त्याला तीन वेगवेगळ्या भूमिका स्वतःला हे करायच्या, तीन रोल्स प्ले करायचे असतात आणि ते तीन रोल्स जे आहेत त्याला वेगवेगळ्या काळामध्ये प्ले करायचे असतात. तिन्ही रोल्स महत्त्वाचे आहेत, पण तुमच्यामधला कुठला रोल तुम्ही सगळ्यात जास्त वेळ अंगीकारता त्यावेळेस तुमचा बिझनेस यशस्वी होणार आहे. आता हे तीन रोल्स तुम्हाला मी संभ्रमात न टाकता तुम्हाला सरळ सम तुमच्यासमोर मांडतो. पहिला रोल आहे तो उद्योजक म्हणून, दुसरा रोल आहे मॅनेजर म्हणून आणि तिसरा रोल आहे जो टेक्निकल पर्सन किंवा एक काम करणारा व्यक्ती ज्याच्याकडे काहीतरी स्किल सेट आहे. आता प्रॉब्लेम काय होतो माहिती का, आपण आपला व्यवसाय सुरू करतो काहीतरी स्किल सेटवर आधारित. म्हणजे मला सेल्स चांगलं जमतं म्हणून मी से काहीतरी ट्रेडिंग फर्म चालू करतो. एखाद्याला एखादा इंजिनिअरिंगमधला पार्ट बनवता येत असतो, कुठेतरी त्यांनी त्याचा अभ्यास केलेला असतो किंवा काम पण केलेलं असतं, म्हणून तो तो व्यवसाय मॅन्युफॅक्चरिंगचा सुरू करून टाकतो. किंवा एखादा कुठेतरी काम करतो, त्याला तो एखादा प्रॉडक्ट बनवता येत असतो, त्याचं टेक्निकल नॉलेज असतं आणि तो तो व्यवसाय सुरू करतो. मित्रांनो, हा झाला तुमच्यामधला टेक्निकल पर्सन ज्याला काम करायचं असतं, त्याच्याकडून काहीतरी काम करून आउटपुट अपेक्षित असतं. मॅनेजर म्हणजे काय, तो असंख्य अशा कर्मचाऱ्यांना हँडल करतो आणि त्यांच्याकडून कामं करून घेतो, जो सिस्टीम सुरू होतो, जो खऱ्या अर्थाने त्या व्यवसायामध्ये आवश्यक असलेल्या गोष्टी इम्प्लिमेंट करून घेतो, प्लॅनिंग करतो, प्लॅनिंगनुसार काम करून घेतो, मीटिंग्स घेत असतो, त्यानुसार एक्झिक्युशन होते की नाही बघत असतो. आणि उद्योजक म्हणजे काय, उद्योजक म्हणजे जो आहे जो फ्युचर बघत असतो, ज्याच्याकडे काहीतरी योजना असतात, त्याला मिशन विजन या सगळ्या गोष्टीशी देणं घेणं असतं. त्याला नेमका मी प्रॉब्लेम कोणता सॉल्व्ह करतोय, जगाचा आज नेमका कुठला प्रॉब्लेम मी आज माझ्या व्यवसाया थ्रू सॉल्व्ह करेल, एक्सपान्शन कसं करता येईल, असंख्य व्यवसाय कसे ॲक्वायर करता येतील, असंख्य मॅनेजर्स कसे हँडल करता येतील. तो स्वतःच्या टेक्निकॅलिटीकडे बघत नसतो, त्याला त्याला एकच ध्येय असतं, how can I get everything executed through my managers or team of managers.
आता प्रॉब्लेम आहे की एका व्यावसायिकाला या तिन्ही फेजमधून जावं लागतं, कारण सुरुवात ज्यावेळेस आपण व्यवसायाची करतो त्यावेळेस आपण कदाचित एक टेक्निकल पर्सन म्हणून आपणच कामाला लागतो. That's all right, बरोबर आहे. पण त्याला हळूहळू अपग्रेड होऊन काही लोकं सोबत घेऊन त्या लोकांना मॅनेजर्सच्या लेवलला नेऊन त्यांच्या थ्रू बिझनेस मॅनेज करता आला पाहिजे. आणि त्यानंतरची जी स्टेज आहे ती म्हणजे मॅनेजर्सकडून टेक्निकल लोकांकडून हँडल करणं, म्हणजे मॅनेजर्सना हँडल करणं एवढंच काम असलं पाहिजे. मित्रांनो, प्रॉब्लेम हा होतो की आपले ऐंशी टक्के ते नव्वद टक्के जे उद्योजक आहेत ते कायम टेक्निकलच राहतात. ते नव्वद टक्के टेक्निकल पर्सन म्हणूनच काम करतात, ते स्वतःच त्यांच्या व्यवसायात काम करत राहतात. ते ना तर मॅनेजर डेव्हलप करतात, ना सिस्टम बेस्ड बिझनेस उभा करतात, ना एक उद्योजक म्हणून फ्युचरकडे लक्ष देतात. त्यामुळे प्रॉब्लेम हा होतो की ते नव्वद टक्के टेक्निकल पर्सन, पाच टक्के मॅनेजर आणि पाच टक्के उद्योजक असतात. काही जण पाच टक्के पण उद्योजक नसतात. तुमचा व्यवसाय जर यशस्वीरित्या चालवायचा असेल तर तुम्हाला ऐंशी टक्के उद्योजक व्हावं लागेल, दहा टक्के मॅनेजर आणि दहा टक्के टेक्निकल पर्सन व्हावं लागेल. म्हणजे तुम्हाला थोडंफार काम करण्याची डेफिनेटली गरज आहे, स्किल सेट दाखवण्याची गरज आहे, मॅनेजमेंट पण बघणं गरजेचं आहे, पण एटी पर्सेंट उद्योजकासारखं राहायला पाहिजे. तर एक उद्योजक काय असतो याच्यावर पण मी व्हिडिओ टाकणार आहे, पण तुम्ही उद्योजक व्हा अगोदर. आज एक टेक्निकल पर्सन ऐंशी टक्के नव्वद टक्के मी काय काम करू, मी काय काम करू याच उद्योज उद्देशाने कामाला जातोय. आणि टेक्निकल पर्सन म्हणजे कर्मचारी जो फक्त पगारासाठी काम करतो. तुमची तीच परिस्थिती झालेली असेल मित्रांनो. या तिन्ही गोष्टीच्या आस्पेक्ट्सच्या डिटेल्समध्ये आपण या व्हिडिओजमधून जाऊया. मग तुम्हाला स्वतःलाच एक गोष्ट लक्षात येईल की मला उद्योजक होणं का आवश्यक आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओ तिथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.